नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण काही स्मार्ट कि किचन टिप्स पाहणार आहोत. एक नंबर, कापूरचा वास घेतल्याने थकवा दूर होतो आणि शरीरात ऊर्जा निर्माण होऊ लागते. बद्धकोष्ठता, ॲसिडिटी सारख्या समस्या असल्यास कापूरचा वास घेतल्याने पचनक्रिया सुधारते. दोन नंबर, आवळा आणि मेथी यांच्या पाण्याने केस धुतल्यास तुमचे केस काळे, दाट, मऊ होतात. तीन नंबर, जेवताना साध्या पाण्याऐवजी उकळलेले ओव्याचे पाणी प्या. त्यामुळे गॅस, अपचन होत नाही आणि वजन देखील नियंत्रणात राहते. चार नंबर, म्हातारपणाची लक्षणे लवकर दिसू नयेत यासाठी प्रथम गोड पदार्थ खाणे टाळा. पाच नंबर, शेवग्याच्या शेंगाची भाजी चविष्ट बनवण्यासाठी आधी शेंगांना तेलात थोडी हळद आणि मीठ टाकून परतून घ्यावे व लागेल तेवढेच पाणी टाकून शिजवून घ्याव्यात आणि नंतर रस्सा भाजी बनवावी. यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. सहा नंबर, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जेवणामध्ये सुंठ, हिंग, लसूण आणि बडीशेप यांचा वापर करावा. यामुळे पचनास मदत होते. सात नंबर, तव्यावरची गरम भाकरी किंवा चपाती आपण डब्यात किंवा पेपरवर काढतो तेव्हा काय होतं तर वाफेमुळे थोड्याच वेळात चपाती आणि भाकर यांना पाणी सुटते व हे पदार्थ ओलसर होतात. म्हणून गरम चपाती भाकरी आधी एका जाळीवर काढून घ्या. ही जाळी जमिनीपासून थोडी उंच असावी, म्हणजे वाफ जाळीतून निघून जाते आणि पदार्थ ओलसर किंवा चिकटत नाहीत. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा. आठ नंबर, मंचुरियनचे गोळे तळताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवावी. यामुळे काय होईल तर मंचुरियन छान तळले जातात आणि आतूनही कच्चे राहत नाहीत आणि चवीलाही खूप छान होतात. नऊ नंबर, मंचुरियनला छान रंग येण्यासाठी वेगवेगळ्या रंगाच्या शिमला मिरची मंचुरियन बनवताना त्यामध्ये वापरावे. यामुळे मंचुरियन छान दिसते आणि चवीलाही खूप छान लागते. दहा नंबर, कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये किंचित मीठ टाकावे. यामुळे पदार्थांना छान चव येते.
अकरा नंबर, रताळे वाफवताना डायरेक्ट पाण्यात न टाकता त्यावर जाळी ठेवून चाळणी ठेवून चाळणीमध्ये रताळे वाफवावेत. यामुळे रताळे खाताना त्याची छान चव लागते. बारा नंबर, कोणताही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवताना तो उघडा न ठेवता झाकून ठेवावा. पदार्थ उघडा ठेवल्यामुळे फ्रीजमधल्या लाईटचे जे छोटे छोटे किरण असतात ते त्या पदार्थात शिरतात आणि याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. त्यामुळे कधीही फ्रीजमध्ये पदार्थ ठेवताना त्यावर झाकण ठेवा. तेरा नंबर, गुळाची दशमी बनवताना त्यामध्ये किंचित वेलची पावडर टाकावी. यामुळे दशमीला छान चव येते. चौदा नंबर, मलईमधून लोणी काढताना जो मठ्ठा निघतो तो फेकून न देता त्याची कढी किंवा कढी बनवा किंवा इडलीच्या पिठामध्ये याचा वापर करावा. यामुळे काय होईल तर इडलीला छान आंबूस इडल्या छान आंबूस बनतील. पंधरा नंबर, बाजारातून काकडी विकत घेताना गडद हिरव्या रंगाची काकडी निवडावी आणि अशा काकड्या खाताना कडू लागत नाहीत. त्यामुळे कधीही हिरव्या रंगाचीच काकडी खावी. सोळा नंबर, बऱ्याच वेळा काय होतं तर स्वयंपाक करता करत असताना आपल्याला फ्रीजमधले सामान घेण्याची गरज पडते. अशा वेळेला तेलकट हात फ्रीजला लागतात व आपले कामसुद्धा वाढते. म्हणून फ्रीजच्या हँडलला हमेशा सतत एक नॅपकिन गुंडाळून ठेवावी व फ्रीज उघडताना नॅपकिनवर हात ठेवून फ्रीज उघडावा. यामुळे फ्रीज तेलकट होत नाही व आपले कामसुद्धा वाढत नाही. त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. सतरा नंबर, चपात्या बनवत असताना पोळपाटाच्या खाली एक नॅपकिन किंवा पेपर टाका. यामुळे एक्स्ट्राचे पीठ गॅसवर पडत नाही व चपात्या झाल्यानंतर ही नॅपकिन किंवा पेपर डस्टबिनमध्ये झाडता येतो. यामुळे गॅस व किचन वटा पटकन साफ करता येतो.
अठरा नंबर, नवीन भांड्याचे स्टिकर काढायचे असल्यास भांड्याला गॅसच्या लो फ्लेमवर थोडा वेळ गरम करा व त्यामुळे स्टिकर सहज निघून जाईल. एकोणीस नंबर, गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून त्यात तमालपत्र टाकून ठेवावे. यामुळे पिठाला जाळी लागत नाही आणि जास्त दिवस पीठ टिकते, चांगले राहते. वीस नंबर, मैद्याला किंवा बेसन पिठाला पटकन किडे लागतात, तर किडे लागू नयेत यासाठी हे बंद डब्यात ठेवून त्यामध्ये मोठी वेलची टाका, यामुळे किडे लागणार नाहीत. हा उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.